शकतो. इकडे पण जाऊ शकतो. पुढे जाऊन पण येऊन आम्ही करतो. ये पुढे, ये, जाऊ दे, जाऊ दे पुढे.
तर हे आहे भागेश दादाचं घर. तर इथे आता कौल चिकन बनवायची तयारी चालू आहे. ही पाठची बाजू आहे घराची.
असं पडणार ते.
आता इथे सगळे धुरंधर कौल चिकन बनवण्याच्या मार्गावरती.
असं पडणार असं.
असा हडे हडे ठेवला तर भाजा भाया.
हा, मग त्या एक काम कर ना.
इथे होते आता सेटअप.
हलता भाई.
अजून हडे घे, वर खाली आहे ना थांबा. एक हडे घे.
नाही नाही, याच्या खाली घाला हो. हो खाली.
चिकन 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 कौल चिकन.
फुटला काय रे? आता फुटला का पहिला फुटला त्याचा?
नाही नाही, फुटा नाही फुटला गो.
हा.
अजिबात नाही फुटा.
बाहेर गेला.
आता इथे पांडुरंग पालव म्हणजे आपले पीपी आणि प्रशांत, दोन प्रशांत, वा प्रशांत दादा आणि प्रशांत दादा
थांब थांब थांब.
अरे चल, हे घे, हे घे.
दोघं जण सगळे तिघे मिळून करतायत
ऊस करूचा लागतो आता.
जाऊ काय नाही
हा तेल जाता तेल.
कौल चिकन.
जाऊ दे, जाऊ दे जरा थोडं.
खाली जाता रे.
चूल मस्त पेटले. हा आता सेटअप मारला चुलीचा. सेटअप मारण्यासाठी धनंजय दादा आणि प्रशांत दादा होता. मस्त गरम झाले चूल.
गरम झाला आता.
घे. इकडे इकडे प्लेट.
ए फोटो काढ त्याचा.
चालू आहे, चालू आहे, आपलं चालू आहे.
ए ह्याच्यातच काढतलं मग. पान पान कापू.
हा, जरा धुवून आला.
काय पान काढतोय मरे पानावर ठेव.
धुवून घ्या, धुवून घ्या.
पाला घेऊन बॉटल घेऊन येतो मी.
इथेच चालू कर.
मग रे मारू.
कसं मस्त तापलंय.
व्यवस्थित लावलं ना आता खाता नाही का, जबरदस्त लागतं.
रवू काय लावत नाही.
कसलं काय नाही, फक्त मीठ मसाला लावलेलं.
अरे त्या चिमटा घे ना आपल्या घरून वेड्या.
इकडून येऊ नको ह्या साईडने.
ओ कशाला हे असं पण परतू शकतो.
नाही नाही नाही, चिमटा घे.
हे हातान नको या करू.
नको रे.
बांगडे बंद करून ठेवले मी आता. अरे खाली कोण फुकट जातील.
मासे मासे किती आहेत ते?
नको नको आता करू.
मग
आणि चिकन मटन आणि बांगडे बरा. ए 50 तुझा बाहेर ठेव.
कोणा
बाहेर ठेव, बाहेर.
चला आता झालेले रेडी. कसं झालंय आता भागेचा बघतो.
पान खाली केले नाही.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर झालं म्हणतात.
थांबा थांबा, दुसरं फेरो चालू आहे.
पहिला दणक्यात संपला. विचार करा.
अरे वा.
पिंट्या झोपलाय तोपर्यंत खाऊन घेऊया सगळ्यांनी. हा, त्याचे परत उपास सुरू होईल.
पेंट्याला उठव, पेंट्याला जा.
पलटी नाही ना?
मिनटं आता मस्त.
हॅलो विचार रिव्ह्यू रिव्ह्यू विचार.
कसं आलंय?
ए बॅटरी मार.
एक नंबर,
हो, त्याच्याकडे ग्लास आहे.
एक नंबर.
एक नंबर झालंय ना.
कौल चिकन
पहिला स्लॉट झाला, आता दुसरा स्लॉट पडलाय.
थांब, लगेच नको परतो.
नाही परत या. दोनदा दोनदा पलटी मारली ना तर धबधबा
आमच्या इथे रिओ पार्टी चालू आहे मित्रांनो. आता मला टेस्ट करायला दिले
झालं.
उडेला कौल चिकन आणि केला आता कसला भारी झाला म्हणजे एक नंबर झालाय.
पिंट्याने
हॅलो, धन्यवाद, एक नंबर.
Thank you.
हे रे प्रशांत मुका घे, प्रशांत मुका घे बाबा येत नाही.
धर रे. तू धर, तू धर.
मी धरू?
हे लिंबू काय करायचं, असं ठेवायचं?
जवळ पकडा, जवळ पकडा.
असं पकडा.
चालू करा.
ए चेस. सुप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग झाले. 7 वाजले, 8 वाजले. आमचा 7 प्लॅन होता सकाळी जायचा,
पालाला
पण तो काय थंडी असल्यामुळे जायचा प्लॅन सकाळी केला ना आरावी बीचला. आता वाजले 8. Good morning.
Good morning, morning, good morning.
कशी आहे थंडी?
एकदम मस्त आहे थंडी एकदम.
आता मस्त वाटतं. रात्री एवढं वाटत नव्हतं, आता सकाळ सकाळ मस्त वाटतंय.
थंडी, सूर्याचा एकदम, सूर्य एकदम उगवता सूर्य आम्ही बघतोय.
हे बघा, उगवता सूर्य, सनराईज झालेला आहे आता असट. आणि हा हे बागेचं सगळं अंगण आहे. काय रात्री काय दिसलं नसेल, आज सकाळी दाखवतो. घरी पण एक फेरी मारूया, कोण कोण काय करते बघूया. चला.
काल आम्ही इथे सगळे बसलेलो, इथे मजा करत होतो.
Good morning.
नाही नाही, आता झोपलाय आणि उठलाय. Good morning.
Good morning.
हे सगळे आम्ही इथे पाटील काका इथे झोपले, झोपू दे त्यांना, डिस्टर्ब नको. हे इकडनं वरती पहिला माळा आहे, तिकडे आम्ही पाटील जेवायला बसलेलो. इथे कोण नाही, इथे पण कोण नाही. गुड मॉर्निंग आई. Good morning आई. हसतात. हे बाकी जातं किचन
यायला तो स्कूटरचा आवाज असेल चालल्या.
आणि हे सगळे आहेत शेकोटी.
गावात आता हे सरळ ते दाखवतो आवाज.
गुड Morning.
Good morning, good morning.
सगळे शेकोटी घेऊन असतात.
ह्यांचा पण करत होता मला ते
Good morning.
पाटलांचं करायला पाहिजे होतं, पाटला.
याचा आवाज असा काय येतो?
गोरणं कॉम्पिटिशन चाललेलं काल.
मी म्हटलं काकाजी पाटली घातलं मोडून काय.
आता आम्ही मस्त इथे शेकोटी घेत आहे.
तर मंडळी, आता आम्ही चाललो आहोत बागीच्या वाडीमध्ये. सगळेजण निघालो, आता आंघोळ वगैरे करून नाही जाते, पहिला फिरणार नंतर मग. हे बागेचं गाव चिखलप.
हे धावायचं आता.
चला.
पिंट्या, रनिंग करायचे, रनिंग.
चक दे चक दे इंडिया, कमान.
छोटस टाळा वगैरे लावलाय.
आले.
मोठा झाला.
मोर आला ना, मोर आला जास्त लागत नाही.
अरे काजू बाहेर येतात. अरे काजू मजबूत येणार आहे.
पाऊस पडला की झालं.
नाही रे.
काजू.
त्या दिवशी त्यांनी जॉईंट मारला ना.
अरे हे चाललं असतं तुला कौल. अरे खटरा गाडीत काका पण भरपूर आहे.
ए, ते पाणी चालू करा कॉक तिथे.
हे नारळ पडलेले आहे.
चला, वाडीमध्ये चिकूची झाड आहेत. आता आपण जाऊया चिकू काढायला. बाकीचा पाणी झाडांना. हे देखील माड आहेत, माडांची झाडं.
अरे ती अळी बनवायला लागतील, अशी नाही.
हे काय हो, ना पडलं, जागेवर पडलं.
हे आहे ना, अशी अळी बनवायला लागतील त्या.
अरे मग त्यासाठीच माणसं बोलवलेली आज. खाली यायलाच नाही.
आता थोडंच बनवायची असतात ती, ती पावसाळ्यामध्ये बनवून ठेवायची असतात ही अळी.
काय?
ह्याच्यामध्ये पहिला श्रावणामध्ये अळी करायची.
हा मग
आणि माडाला ना वाईट हे घाला युरिया
चिक्कू बघा किती भरलेत. चिक्कू चिक्कू
अरे काय कर माहिती आहे बघ, अशी लाईन मध्ये हे कर, म्हणजे तिथे पाणी सोडलं की सगळ्यांना गेलं पाहिजे.
बोंडरा बोंडरा टिकतो. नाही नाही, गोल गोलच करूतात आळा. गोल गोल करायचं.
जे लाल लाल झाले तेच काढायचे आपल्याला.
हे जे गवत मारतात ना ते सगळं त्या आळ्यामध्ये टाकायचं.
हे लाल आहेत काय? नाही, कडक वाटते.
हा, लाल बघ तू.
तो नक लावतोय.
तो बरोबर आहे, ते काढ.
अरे नक नाही,
तो काढ.
हे बघ, बारीक नाही, मग ते पिकणार नाही.
अरे मोठे आहेत ते काढायचे, मागे आपण असेच काढलेले.
सगळे छोटेच वाटतात.
खरडून बघा हो, पिवळा दिसेल आतमध्ये ना, तो काढा.
अरे झाड कसं पडलं रे? झाड पडलं रे.
झाडं ही वादळात पडलेले आहेत, वादळात.
हा हा, मग ते कापलं नाही काय?
चिकू काढत आहे.
कुठे?
तो बघ तिकडचा, तो बघ, तो बघ दिसतोय तो. हे समोरचा काका असतो ना, तो तयार झाला ना का त्याचा काका सोडतो. हा बघ काटा आहे ना समोरचा, तो सोडतो.
हां,
हा काटा आहे ना तो सोडतो. आता तो बघ दिसतोय त्याला काटा नाही आहे.
अच्छा, मागे जाव. चिकू कसे ओळखायचे ते आपल्याला सांगतात.
आणि लाल होतो थोडा, लाल लाल होतो जरा. हा
मागे जा.
हा
हे गोल आहे चिकू, आपल्याकडे तर अंडाकृती भेटतात.
नाही, हे मराठी माणसाचे आहेत, ते तिकडे अंडा खुजरी भेटतात, ते भैयांचे असतात.
अच्छा, असं आहे. हे मला माहिती नव्हतं. आणि जे मी अंडाकृती खाल्लेले आहेत, हे गोल चिकू कधी खाल्ले नाही. हे आपले ओरिजिनल चिकू, तसं ते भयांचे चिकू, हे लक्षात ठेव. बाहुबली.
अरे तिथलेच चांगले माड म्हणजे जळून टाकले.
मजा.
तुम्हाला काय पाहिजे ते बोला.
मोठा कधी आलेला?
काय बोंबील आणि काय?
सोड्या बोंबील
सुकट सुकट
बोंबील, सोर, आंबाड, बग्या.
फक्त काय पाहिजे ते बोला.
बरोबर होता.
कसे बोंबील?
ते काही 150 बोलते, 120 बोलते, ते कमी करून देते.
आपले गावातले आहे का इकडचे नाही मग माहिती आहे.
त्या गावातलं नाही, तू असं सांगतो गावातलं आहे.
मावशी पण आमच्याच गावातली आहे दिघीची.
तू बघ दिघीचे
ठीक आहे, जा तुम्ही.
दिघीचे सुकट आले.
हे घे, बाबूला बस.
लाईन बरोबर वाटेल, जा.
बघ्या पण त्या बघ्या बघ, त्या कालवण करतात ना,
बघ्या झाडे आहेत त्या.
बघ्या म्हणजे काय असतं ते?
बघ्या त्या मोठी असतात त्या.
त्या का खातात का नाही बघ्या.
तिकडे नाही बघ्या का. सोडं घ्या. येते का गावची आमच्या कोलबीचे, कोलबी खाताव ना ताजी त्याचे.
तर मंडळी सगळे धुरंधर पब्लिक आमची रेडी झालेले आहे आंघोळीसाठी. आंघोळीसाठी आम्ही जाणार होतो तलावामध्ये. कुठे आहे, कसं आहे बघूया, मला पण माहीत नाही. सगळे आता रेडी झाले. थोडंसं लांब आहे म्हणून आम्ही गाडी घेऊन जाते. चलो पब्लिक आंघोळीला. बेल्ट ना मारा.
बाजी, बरे आहेत ना?
दोन माणसं गावठी आली, गावठी.
बकरीला करतो ना काम. कसं बनवलंय?
बकरीला तिकडे खाली पडणार हो.
मग ते लेंड्या कशा खाली उतरणार पडणार? तेवढ्या कापातून जातील खाली.
मग
कुठे?
जास्त मोठं ठेवू नाही शकत ना होल, बकरी पाय टाकतात ना.
नाही अटकले हो हो हो.
हा हा.
लेंडे अटकले तर गंगाला बोटाने मारायला पण पाहिजे.
बयोजीला भेटायला गेलो, खाली भेटले तिथे, तिथेच भेटल्या. उद्या मी आपले 2 दिवस बोला, 2 दिवस तरी या. नाही नाही, ते उत्तम कशाला ते नाही करत तरी सांगेन, 2 दिवस येतात. हो हो, आता उद्या परवा येणार आहे.
चिकू घ्या चिकू, चिकू वाले, चिकू घ्या चिकू, चिकू वाले.
हे आणि सुरुवात पण झाली पोहायची. हे ओढा आहे हा. तिकडे बांध टाकले आणि तिकडे उडी मारायची आणि तिकडे जायचं.
हे बघ, ते बरोबर गाळ तिकडे. अरे मार लवकर, मार, अरे मार.
नाही, मी नाही, थांब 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 रे बाबा.
<laughs> हळूहळू.
इकडे नाही, इथून उतरू.
इथे खोल आहे ना?
गंगावण्याला इथे उतरू.
अरे इथे उतरा इथे.
अरे उतरायला का पाणी का तुला आम्ही तुला डुबकावणार आहे.
ए शिंदे, हे पायाने घाण काढ सगळे जरा.
इथे जर पाणी तिकडनं मारू.
हा, मारा खाली
अरे अरे नाही, अरे
नको, अजून थंड व्हायला वेळ आहे जरा.
दे मारतो मी.
अरे नाही, तू डायरेक्ट थंड होत
मारा.
मारूया नंतर एकदम मारू.
डायरेक्ट.
अच्छा का? <laughs> हा.
हो बघ, गाळ बरोबर एक साईडला जातोय.
उभे राहा, उभे राहा.
ए उभे राहून दाखव रे शिंदे. शिंदेच्या आधी साईड पण.
उभं काय राहणार?
शिंदे उभा राहा रे.
भरपूर खोल.
सावकाश हा, खाली, हात पाय सटकणार तर पाय सटकणार. हा, मी पकडतो थांब.
थांब थांब थांब, त्याला मार.
थांबा, फोटो काढायचा ना.
येतोय का फोटो?
हा चल.
हा
शिवळा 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 शिवळ. तुमच्यामध्ये काय बोलतात काय माहित नाही मला.
1 2 3.
कशाला पकडाय पाहिजे?
अरे पकड, अरे पकड, पकड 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 पकड, माशाला पकड.
नाक.
खाला.
हे पण स्विमिंग आहेत.
चल टोपली आणि ते कुठे आहे ती?
आता हा अरे काय नाही, हयतं येतो लांब काय आता.
मला चिकूची टोपली कुठे आहे?
आता मग घाणी होता बघ पुढे.
इथेच होती.
काय
मारा.
ए मी पण मारतो, एक एकटा नाही मारणार ना?
मारा मारा तर मारा.
अरे
चला.
खाली त्याला हात धरून फक्त ओढायची होती.
नाही, मी त्याला नाही नाही, तो मला ढेंगात भेटतो का बघत होतो. खांद्यावर घेऊन आलो होतो सरळ बाहेर.
खांद्यावर घेऊन कसा आला असता? तुझे पाय टेकले असते का?
नाही, तो पाय असे करायला असं असा करतो.
धन्या गेला तो धन्याला पण दाबून वर यायला बघतो. तसंच असतं ते, माणूस घाबरतो वरच असंच करतो.
मी हात पकडला तर मला खाली दाबतो.
मग मला दाबून वर यायचं होतं, वर आलं की मी उडी मारला असती.
तसं नाही बघ, ए असो. जरा जरा.
मला नको मी खातो.
एवढं? अरे ते मी काढ.
बे काढून खावा.
हे घे पकड.
जरा सगळे बिया.
तर मित्रांनो, परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
अरे बाबा, तिथे ट्रॅफिक लाईन जमा असते, मेन हायवेला आहे.
भागेश दादा थांबताय इथे गावाला आल्या समोर. आणि भागेश दादा बाय करते. भागेश दादा चला,
Bye bye.
Thank you. सगळ्यांना खूप मजा आली, मस्ती केली, धमाल केली.
Welcome, welcome, welcome.
आता
मी एकटीच लाईन
दोन गाड्याने आम्ही निघतोय. चलो बाय.
म्हणून बोलतो राहायचं असतं तर हा.
तिकडनं बसू.
शिंदेला ठेवा.
तुम्ही
आमची गाडी आहे, आम्हाला काय करायचं?
चला चला निघा.
चला हो बघा दादा,
चला
हा, चला चला, Bye bye.
बाय बाय.
या तुम्ही.
चला बाय.
चला हो.